महिनाभर रोजे करून अल्लाहची इबादत केल्यानंतर चंद्रदर्शन झाले. त्यानंतर शहरातील मुस्लिम बांधवांनी गुरुवारी ईद-उल-फित्र पारंपरिक पद्धतीने उत्साहात साजरी केली. बिडकिन येथील नियोजित ईदगाह मैदानावर सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास हजारोंच्या संख्येने उपस्थित मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण केले. यानंतर गळा भेट घेत एकमेकांना रमजान ईदच्या शुभेच्छा देखील दिल्या.
बिडकीन शहरातील मदिना मस्जिद व जामा मस्जिद व येथील ईदगाह व शहरातील इतर मस्जिदांमध्ये सकाळी नमाज पठण करण्यात आले. बिडकीन शहरात सर्वत्र रमजान ईदचा उत्साह दिसून आला. ईदगाह मैदानावर झालेल्या मुख्य नमाज पठणास शेकडो मुस्लिम बांधव नवीन पोशाख परिधान करून उपस्थित होते. यावेळी काही मौलाना वसीम, मौलाना निजाम, मुन्ना काझी, मौलाना शाहरुख यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सर्व धर्म समभाव व शांतीचा संदेश दिला. हिंदू बांधवांच्या वतीने ईदगाह मैदानावर जाऊन गुलाब पुष्प देत ईदच्या शुभेच्छा दिल्या. सकाळपासून एकमेकांची गळाभेट घेत ईद मुबारक अशा शुभेच्छा देण्यात येत होत्या. फेसबुक, व्हॉट्सॲप अशा सोशल मीडियावरही मित्रांना ईदचे संदेश दिले जात होते. ईद मुबारकच्या शुभेच्छा संदेशांचा वर्षाव देखील सोशल मीडियावर दिसून येत होता. बिडकीन बाजारात खरेदीसाठी अलोट अशी गर्दी पाहायला मिळाली. हिंदू व मुस्लिम समाजातील नागरिकांनी एकमेकांचे गळाभेट घेत शुभेच्छा दिल्या. Ravindra Gaikwad, MCN news, Bidkin.